बघा, प्रथम आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रेंनी या ठिकाणी आपलं स्वागत केलेलं आहे आणि अर्धा तास प्रेस या ठिकाणी उशिरा सुरू झाली म्हणून आम्ही दिलगिरीही व्यक्त केलेली आहे. जे कोणी आरोप करणारे आहेत त्यांना आमचं या ठिकाणी आव्हान आहे की तुमच्या पक्षामध्ये काय चाललंय ते बघा, आमच्यावर आरोप करण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही. हा आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एकनिष्ठ पक्ष आहे. तुम्ही जर ज्याने आरोप केलेले आहेत त्यांना सांगा की ऐरोलीपासून तर बेलापूरपर्यंत तुमच्या पक्षामध्ये काय चाललंय, कोण कुठे आहे, कोण कुणाच्या पायात पाय घालतोय ते तुम्ही बघायचं आहे. आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम्ही जर पाहिलं, सकाळी तुम्ही सकाळी 5 वाजता, 4 वाजता, संध्याकाळपर्यंत तुम्ही कोणताही न्यूजचा चॅनल ओपन करा, पुऱ्या महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या देशामध्ये आमचे आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आमचे संजयजी राऊत साहेब, आदरणीय आमचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब, सगळेच आमचे जे नेते आहेत, मग आमचे जे राजन विचारे साहेब असतील, अनिल परब साहेब असतील, सगळे या ठिकाणी दोन्ही पक्षावर या ठिकाणी तुटून पडलेले असतात. आमचं त्यांना चॅलेंज आहे की तुम्ही जर तुम्हाला भीती वाटते की बीजेपीला आम्ही या ठिकाणी मदत करणार आहोत म्हणून, आमचे मित्र आहेत ते किशोर पाटकर, काय किशोर पाटकर काय मातोश्रीवर गेले होते काय, आणि उद्धव साहेबांनी त्यांना सांगितलं की आम्ही बीजेपीला या ठिकाणी मदत करणार आहोत. आम्ही या ठिकाणी जे लोक आहोत, जे आम्ही एकनिष्ठ, आणि आमच्यातले सर्वात महत्त्वाचा आम्हाला हा अभिमान आहे की आम्ही सगळे एकनिष्ठ लोक या ठिकाणी आहोत. जे कोणी या ठिकाणी आरोप करतायत, तुम्ही आरोप बीजेपीवर करा ना, तुमचा याच्यामध्ये तुमच्या नेत्यावर, नवी मुंबईचे नेते सन्माननीय गणेशजी नाईक साहेब प्रत्येक दरबारामध्ये, प्रत्येक मीटिंग्समध्ये ती जे काय बोलतायत त्यांना उत्तर द्या तुम्ही. त्यांना उत्तर देण्यासाठी तुमच्या ताकद नाही का? त्यांना उत्तर द्या. आम्ही कोणाच्या बाबतीत बोलायचं झाल्याच्या नंतर स्पष्ट या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आता आम्ही हप्त्यातनं 4 दिवसात, 10 दिवसात, 8 दिवसात पुरा महाराष्ट्राभर आमच्या या ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. आणि ही आंदोलनं सुरू असताना हे आम्हाला यांनी शिकवायची आवश्यकता नाही आहे. हे लोक सांगतात की आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन या ठिकाणी बाहेर पडलो. अहो, कालचाच घ्या क्रिकेटचा प्रश्न, बाळासाहेब ठाकरेंनी क्रिकेटचे मॅचेस होऊ दिल्या नाही आहे आणि याच्यावर बोलायचं तर त्यांच्यात हिंमत नाही, बोललं तर यांचे सगळे पदं निघून जातील. मग काय करायचं? जो कोणी बोलत नाही, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही सन्माननीय गणेश नाईक साहेब तुमच्यावर तुटून पडले आहेत, तुमची युती आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्ही एकत्र सत्ता उपभोगतायत, तुम्ही देशामध्ये सत्ता एकत्र उपभोगतायत, तरी तुमच्यावर जर या ठिकाणी सन्माननीय गणेश नाईक साहेब सगळे तुमच्यावर आरोप करत असतील त्यांना उत्तर द्या ना. त्यांना उत्तर देण्यामध्ये तुमच्यामध्ये हिंमत नाही का? आम्ही आमचं काम करतोय आणि आम्ही एवढंच सांगू इच्छितो की या ठिकाणी आमच्यावर आरोप करताना तुम्ही तुमच्या पक्षाचं बघा. आम्हाला जर आम्ही एकनिष्ठ आहोत, आम्हाला जर या ठिकाणी आम्ही मातोश्रीचा आदेश पाळणारे लोक आहोत, आम्हाला जर मातोश्रीने त्या ठिकाणी सांगितलं की ह्या या व्यक्तीबरोबर तुम्ही त्या ठिकाणी एकत्र बसा, तर जो आम्हाला आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही वागणारे लोक आहोत. ह्यांना कोणी सांगितलं की आम्ही बीजेपीला त्या ठिकाणी मदत करणार आहोत? तुम्ही युती करत असताना, तुमची युती असताना तुम्ही सगळं शासन तुम्ही या ठिकाणी सर्व ठिकाणी एकत्र या ठिकाणी राज्य करत असताना, पुन्हा महाराष्ट्र लुटत असताना तुमच्यावर आरोप करण्याची हिंमत जे करतात त्यांच्यावर तुम्हाला हिंमत नाही आहे. त्या ठिकाणी सन्माननीय गणेश नाईक साहेबांनी प्रत्येक वेळी सांगितलं आमचं पाणी चोरले, आमच्या नवी मुंबईचे प्लॉट चोरले, औषधं चोरली, हे सगळं चोरलं, त्याच्यावर तुम्हाला बोलायला, कारण तुमच्यात हिंमत नाही त्यांच्याबद्दल बोलायला. म्हणून आम्ही या ठिकाणी एकनिष्ठपणे काम करतोय आणि ते काम करताना आमच्यावर कोणालाही आरोप करण्याचा अधिकार नाही. तुम्ही तुमच्या पक्षाचं बघा, आम्ही आमच्या पक्षाचं बघतो. तुम्हाला जर आमच्या उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नगरपालिकेमध्ये तुम्हाला नवी मुंबई, ठाण्यात, कल्याण जर सपोर्ट हवा असेल, तुमच्या नेत्यांना मातोश्रीला जायला सांगा ना. मातोश्रीला जाऊन आम्हाला जर मातोश्रीने आदेश दिला तर आम्ही तो तुम्हाला सपोर्ट करू. जर आम्हाला आदेश दिला भारतीय जनता पार्टी पक्षाला सपोर्ट करता, आम्ही त्यांना सपोर्ट करू. आम्हाला उद्याला सांगितलं की वंचित बहुजन आघाडीला सपोर्ट करा, तर आम्ही त्यांना सपोर्ट करू. तो आमचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला काही स्वप्न पडतायत काय की उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी बीजेपीला सपोर्ट करायला सांगितलेलं आहे म्हणून? तर ह्या ज्या काय अफवा उठवल्या जात आहेत, ह्या ज्या काय सगळ्या केल्या अफवा उठून पुन्हा त्यांनी काहीतरी बोललं की जे काय 4-5 जण आणखी वाचले आहेत, आमची मरगळ वगैरे आली आहे, 4-5 जण नगरसेवक जे आहेत तेही आमच्याकडे येणार आहे. हे फक्त अफवा उठवायची आणि कुठेतरी आमच्या जे एकनिष्ठप्रमाणे आम्ही सगळे जे काम करतोय हातात घात करून, आणि आमचा जो काम करण्याची पद्धत अशी आता आहे. पहिल्यांदा अगोदर याच्या अगोदर काय झालं काय माहिती आहे, पण आम्हाला आज नवी मुंबईला जे 2 तरुण या ठिकाणी जिल्हा प्रमुख मिळाले, आमच्या महिला संघटक असतील, उपजिल्हा संघटक असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, हे सगळ्यांनी एकमताने एक दिलाने एकत्र बसून चर्चा करून त्या ठिकाणी आम्ही काम करतोय. त्यामुळे आमच्या बाबतीत कुठेही की आता हे आरोली विधानसभेला असं चालू आहे, बेलापूर विधानसभेला असं चालू आहे, असं तुम्हाला माझ्या माध्यमातून पत्रकारांना कुठेही ऐकायला येत नाही. कारण आम्ही एकमेकाचा समन्वय साधून जो आम्हाला मातोश्रीवरून आदेश येतोय त्या आदेशाचं आम्ही पालन करून आम्ही काम करतोय. आणि प्रवीणजींनी सांगितल्याप्रमाणे आमचा पक्ष कुठेही मरगळलेला नाही. तुमचा पक्ष मरगळलेला असेल म्हणून तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भीती वाटते. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी सगळे जे काय हातखंडे करायचे त्यांनी हातखंडे केले, पण उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी वाघासारखा या ठिकाणी नडतोय आणि सगळ्यांना एकत्र घेऊन चालतोय. म्हणूनच तर त्यांना महाराष्ट्राचे या ठिकाणी कुटुंब प्रमुख म्हटला जातो. ह्या लोकांना दिल्लीवरून आदेश आल्याशिवाय यांना काही बोलता येत नाही आणि हे नाही बोलता येताना आता क्रिकेटचं तुम्ही पाहिलं असेल ना, क्रिकेटची काय परिस्थिती झाली. आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी जो आमच्या देशाचा या ठिकाणी विरोधक आहे त्याच्याबरोबर कधीही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. आणि अननेसेसरी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष पार्टी पण त्या ठिकाणी खोटं बोला पण रेटून बोला. जावेद मियांदाद बाबतीत बोलत होते की जावेद मियांदाद साहेब तिथे मातोश्रीला आले, त्यांना बोलून घेतलं, जेवायला घातलं. तिथे मातोश्रीला आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जावेद मियांदादला बोलवलं नव्हतं. दिलीप वेंगसरकर यांनी त्या ठिकाणी उद्धव साहेबांना आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला भेटायला यायचंय. भेटायला बोलून या भेटायला येतं त्या ठिकाणी भेटायला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं काय बाबा काय तुमचं काय भेटायला आलं. त्यानंतर त्यांनी त्यांचा प्रस्ताव टाकला की भारत आणि पाकिस्तानचे या ठिकाणी मॅचेस व्हायला पाहिजे, तर त्या मॅचेस सुरू करा, तुम्ही सांगितलं तरच सुरू होणार, नाहीतर होणार नाही. त्यावेळेस स्पष्टपणे त्या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं की जो माझ्या देशाच्या विरुद्ध आहे, जो माझ्या देशामध्ये आतंकवाद घडवत असेल तो पाकिस्तान, त्याच्याबरोबर मॅच होऊ देणार नाही आणि खेळली जाणार नाही. असं सांगितल्याच्या नंतर हे सांगतायत की जावेद मियांदादला या ठिकाणी बोलवलं म्हणून सांगतायत, हे स्पष्ट चुकीचं आहे, मीडियालाही माहिती आहे. आज त्या ठिकाणी दुबईला मॅच खेळवल्या गेल्या, त्या ठिकाणी आपल्या देशाचे क्रिकेटपटू जे यांना लिटल मास्टर म्हणून म्हटलं जातं सुनील गावस्कर साहेब, त्यांनी त्या ठिकाणी त्यांची स्पष्टपणे सगळ्यांना न्यूजला त्यांनी पत्रकारांना त्यांनी सांगितलंय की BCCIला दोष देऊ नका, BCCIने हा निर्णय नाही घेतलेला आहे, तर केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे, तर सरकारने निर्णय घेतल्यामुळे खेळाडूंना त्या ठिकाणी क्रिकेट खेळावं लागेल. तर हे दुटप्पी धोरण कोण करतोय? तर ह्यांना जर खरोखर वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन जर हे पक्ष जर उद्धव साहेबांना दगाफटका देऊन जर गेले असतील, मग पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणं हे बाळासाहेब ठाकरेंचे विचार नव्हते. म्हणून नवी मुंबईच्या नेत्यांनी ज्यांना आमचं या ठिकाणी आव्हान आणि चॅलेंज असेल की तुम्ही तुमच्या पक्षाचं बघा, आमचा पक्ष जो हिंदुत्ववादी होता तो हिंदुत्ववादी आहे आणि पुढेही राहणार आहे. आम्ही दोघडेपणा या ठिकाणी हिंदू आम्ही करत नाही. आमच्या आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट म्हटलं जात होतं आणि आजही आमचे आदरणीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख त्या ठिकाणी आम्ही हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे. तो हयात आयुष्यापर्यंत तो हिंदुत्वाचा झेंडा, भगवा झेंडा आम्ही खाली पडू देणार नाही. ह्यांना फक्त सत्ता उपभोगण्यासाठी बाकीच्या गोष्टी लागत आहेत, पण आमचा जो उद्धव बाळासाहेब ठाकरे जो आमचा शिवसेना पक्ष आहे हा आम्ही कदापि या ठिकाणी हिंदुत्वाला आम्ही मात देऊ शकणार नाही आणि देणार नाही. मग येणाऱ्या काळामध्ये आमच्यावर किती आघात झाले, कितीही तुम्ही आघात करा, तर आम्ही त्या ठिकाणी मागे पडणार नाही. राहिल्या नवी मुंबईची गोष्ट, त्यांच्याकडे एखाद्या वेळेस उमेदवार नसतील, पण आमच्याकडे प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये यादी सोबत आहे, परंतु तुम्हाला यादी देतो, देणार ना, पण त्याच्यामध्ये एका एका प्रभागामध्ये एक एका म्हणजे 4 प्रभागामध्ये आमच्याकडे 16-16 उमेदवार आहेत.
यादीसोबत नाही, यादी देणार नाही.
एवढं आमच्याकडे कॉम्पिटिशन असताना यांना कोणी सांगितलं की आमचा पक्ष मरगळला आहे? तुमचा पक्ष मरगळला आहे, तुमचा पक्ष मरगळत चाललाय, तो तुम्ही त्या ठिकाणी बघा. आणि आमच्या पक्षाला मरगळला नाही तर आमचा पक्ष दुसऱ्याच्या छाताडावर पाय देऊन आमच्या आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आमचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रत्येक या ठिकाणी जो शिलेदार आहे तो आम्ही या ठिकाणी तयार आहोत. नक्कीच 100% आलोच आम्ही एकमेकांच्या, आमच्या भेटी पण सुरू झालेल्या आहेत.
साहेब येतात ना, एकत्र आलोच ना आम्ही. आता
आमच्या बैठका सुरू झाल्या सर, आम्ही एकमेकांच्या कार्यक्रमाला जातोय, सगळं सुरू आहे.
बैठका सुरू आहेत, कार्यक्रमाला जातो एकमेकांच्या,
आणि आम्ही आमची जी तिकिटांसंदर्भातली खलबत आहे ती पण त्यांच्यासोबत सुरू आहे, असं काय भाग नाही.
सुरू आहेत.
एवढ गणेश उत्सवामध्ये आम्ही आमच्या आमच्या ऐरोली विधानसभेमध्ये मनसेच्या नेत्यांना आम्ही एकत्र घेऊन आम्ही गणपती उत्सवामध्ये फिरलेलो आहोत, बेलापूरला त्या ठिकाणी भरलेलो आहोत.
हो.
राहिलं कोणी कोणाच्या बरोबर युती करायची, कोणाबरोबर काय करायचं, तो त्यांचा लुकआउट आहे. आमचं एवढंच आहे, आम्ही एवढंच म्हणणार स्पष्टपणे, आम्हाला जो आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे मातोश्री रोल जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करणं आमचं कर्तव्य असणार आहे आणि ते आम्ही कर्तव्य पूर्ण करणार. हे बघा, 100% ज्यावेळेस बीजेपी सारखा पक्ष सत्तेत असताना, मुख्यमंत्री त्यांचे असताना, मंत्री नवी मुंबईचे असताना, ज्यावेळेस सगळ्यात जास्त ऑब्जेक्शन भारतीय जनता पार्टीने घेतलेलं आहे, आम्ही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. नक्कीच की त्या ठिकाणी जी प्रभाग रचना केलेली आहे ती चुकीची केलेली आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुप्रीम कोर्टानं ऑर्डर दिली होती की 2011च्या जनगणनेप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी इलेक्शन घ्यायचे आणि त्या पद्धतीने वार्ड फॉर्मेशन व्हायचं आहे, वार्ड वाढले नाही पाहिजे. तर 111 वार्ड होते त्या ठिकाणी आणि 111 वार्डमध्ये ज्या पद्धतीनं जो 14 गावचा त्या ठिकाणी समावेश केला गेलेला आहे, तर असं काय सुप्रीम कोर्टाने नव्हतं सांगितलं की 14 गावाला एकत्र घेऊन इलेक्शन त्या ठिकाणी घ्या. पण आता निवडणूक आयोग कोणाचा मिंदा आहे, निवडणूक आयोग कोणाचा आहे, निवडणूक आयोग तर हा विकला गेलेला आहे. ही मनमानी मर्जीप्रमाणे निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था असताना सुद्धा हा स्वतःच न ऐकता केंद्र शासनाच्या लोकांचं ऐकून मनमानी कारभार करतोय. आणि ज्या पद्धतीने वाढ रचना केलेली आहे अशी कुठेही वाढ रचना होत नाहीये. एक तुम्हाला छोटंसं एक्झाम्पल देतो. ऐरोली प्रशासकीय वार्ड ऐरोली आहे. पुऱ्या नवी मुंबईमध्ये ज्या ज्या प्रभागामध्ये प्रशासकीय वार्ड घणसोली असेल, कोपरखैरणे असेल, वाशी असेल, तुर्भे असेल, बेलापूर असेल, नेरूळ असेल, त्या त्या प्रशासकीय प्रभागामध्ये जे वार्ड होते ते तसंच ठेवलेले आहे. आरोलीमध्ये आरोलीच्या प्रशासकीय वार्ड घणसोली प्रशासकीय वार्डामध्ये टाकलेला आहे. कोपरखैरणे पण तसं, पण ही तर कोपरखैरणे तुर्भ्यापर्यंत गेलेला आहे, महाप्याच्या पुढे जाऊन पाहुण्यापर्यंत गेलाय.
तुर्भ्यापर्यंत गेलं.
अशा पद्धतीने कुठेही रचना होत नाही. जर 2011च्या लोकसंख्येप्रमाणे जर घ्यायला सांगितलं होतं तर ते 111 वार्ड होते, त्या पद्धतीनेच करायला पाहिजे होते. या तर इकडे तिकडे तुम्हाला संख्या करायची आहे तर त्या त्या प्रशासकीय वार्डामध्ये फिरवायला पाहिजे होतं. हे कोणीतरी एकत्र बसून अधिकाऱ्यांना घेऊन स्पष्टपणे कुठेतरी एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे घेऊन अशा पद्धतीने रचना केलेली आहे, ती चुकीची आहे. वार्ड कापले गेले आहेत आणि त्याच्याकरता जे या ठिकाणी देशामध्ये राज्यामध्ये हातात घालून सत्ता उपभोगतायत ते आता हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हायकोर्टामध्ये काहीतरी त्यांना 22 तारीख मिळाले हे प्रभाग रचनेच्या बाबतीत. तर हे प्रश्न मी तर असं म्हणेल की त्या सत्ताधाऱ्यांना विचारलं तर बरोबर होईल की जर तुम्ही सत्ता एकत्र भोगतायत, सगळ्या का महाराष्ट्राचे उद्योगधंदे तुम्ही सगळे गुजरातला घेऊन चालले आहेत, तर तुम्ही आता ते लोक या ठिकाणी, आम्ही या ठिकाणी खमके आहोत, त्यांच्या आपसमध्ये भांडणं तरी त्यांनी त्यांच्या आपसमध्ये सांभाळायला पाहिजे. तर सर तुम्ही जो विचारलेला प्रश्न, मी तर असं म्हणेल की लोकशाहीच्या चौथ्या स्तंभामध्ये आपली पत्रकार बंधू येत आहेत, पण आपला पत्रकार बंधू अशा गोष्टी काही गोष्टी ओपन न करता आपण काही लोक दाबून ठेवत आहेत. तर खऱ्या अर्थाने या देशाला आता पुन्हा जर लोकशाही यायची असेल तर आमच्यापेक्षा पत्रकार बंधूंनी पण त्या ठिकाणी तुटून पडायला पाहिजे. जी चूक आहे ते चूक आहे, जे खरं आहे ते खरं आहे, अशा पद्धतीने जर केलं तरच येणाऱ्या भविष्याची लोकशाही वगैरे ही वाचू शकेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचू शकेल. नाहीतर येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्ही आम्ही पत्रकार पण कोणी नसणार आहे. तर याची आपण पण या ठिकाणी नोंद घ्यावी.